हर आयला ही जनावर बी. ए पोरा, जरा इकडं लाव र, लाव इकडल्या बाजूला. आयला ताण लागली राव, पाणी तर प्यावं. आहार म्हणतोय की घे रे जरा त्या जनावराला इकडं. आ घे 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 रे बाळा जरा, हान त्याला, हान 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 हान. येतो मी आता, येतो. हा, बर घे. अरे त्या तो तो शर्ट शर्ट बघ ती. बर बर, राहू दे, मी येतो येतो तिथं. जरा पाणी पिऊन येतो.
आप्पा. ओ आप्पा.
काय र?
संगी दिसली का?
हा?
संगी, तिच्या घरी गेलो होतो, घरी दिसली नाही ती.
संगी होय?
हा.
आणि काय काम होतं तुझं?
ते तिच्या कानातलं तुटलं होतं ना, तर सोनाराक डाग द्यायला दिलत माझ्या तिने.
हा.
तिला द्यायचं होतं.
मग संगीत इकडे खटकाळीला गेले की.
खटकाळीला? पण संगी, मला खरं वाटाणा का.
काय खरं वाटाना?
तू इकडं मला भेटाय आली म्हणून.
आत्ता?
हा.
एवढा हातात हात घेतलाय आणि तरी खरं वाटाना होय?
अगं तसं नाही, म्हणजे माझं तर तुझ्या लय जीवापाड प्रेम आहे, पण मला वाटलं नाही तू बी माझ्या जीवापाड प्रेम करशील.
<laughs> आता वाटतंय का नाही?
हा हा, वाटतंय म्हणजे हा?
हा.
बरं बी वाटतंय लय.
का?
म्हणजे कोणतरी आपल्या कोणाला तरी आपण आवडतोय ना, म्हणून म्हणलंय.
<laughs>
बरं मला हे कळत नाही.
काय?
संगे.
हा.
आपण बरं तुला सोडलं इकडं?
आप्पानी होय?
हा.
त्यांनी सोडलं नाही.
मग?
अरे आप्पाला मी म्हणलं मी खटकाळीत जाऊन येते.
हा का?
हा.
आप्पा बरं खोटं बोलली तू?
हा.
अरे आपल्या जवळच्या माणसाबरोबर कोण खोटं बोलतं का?
मग आप्पाला काय सांगू तुला भेटायला चालले?
नाही, तसं पण खोटं बोलल्याने जर प्रेम वाढत असेल ते जायला खोटं बी बोललं पाहिजे. आ?
<laughs>
खटकाळीला गेले का?
हा, खटकाळीला गेली. बाया आल्या होत्या रे रानात कामाच्या.
बर बर बर.
बस की, काय म्हणतो?
काय तिला देतो तेवढं, ते सोन्याचं आहे ना, इकडं तिकडं पडन.
काय सोन्याचं?
कानातलं तिचं डाग द्यायला दिलं होतं माझ्याकडं.
तुला कशाला दिलं होतं?
सोनाराकडे डाग द्यायला.
तिनं?
हा.
आणि मला कसं सांगितलं नाही?
ते सांग ना नंतर.
अरे पण मला सांगितलं असतं, मी जाऊन दिलं असतं की.
मी होतो म्हणून माझ्या हातात टेकवलं तिने. मी आलो, देऊन आलो लगेच. हा.
आपण आता कुठं चाललास?
तिला देऊन येतो ना.
ते लांब खटकाळीला गेलेली आहे.
लगेच आलो मी.
काय पोरग आहे बरं हे. आणि जाता जाता तेवढं त्या जनावराला हान.
का आले असेल मी इथं तेच कळत नाही मला. किती म्हणलं मला नाही भेटायचं ह्याला, तर येऊन बसले इथं मी परत. काही झालं ना बस, आता परत नाही भेटणार. ही शेवटची भेट. येऊ दे त्याला, सांगणारच आहे. बोल, काय बोलायचं होतं तुला?
आता तुला ठाऊक नाही होय मला काय बोलायचंय ते?
मला ठाऊक असतं तुला काय बोलायचंय. तुला मी म्हणलेच नसते मग माझ्या घरी ये बोल.
पण तू अशी रागाने का बोलते? अगं मी तुला प्रेमाने बोलावलंय ना, दोन शब्द जरा गोड बोल की.
तुला काहीच कसं वाटलं नाही रे? तुला असं करायला, असं वागायला तुला काहीच नाही वाटलं? हा,
मला नाही वाटत मी काही चूक केली.
तुझी हिंमतच झाली कशी सांग बरं?
अगं त्याचं बी तुझ्यावर लय प्रेम होतं आणि माझं त्याच्यावर.
म्हणून हे सगळं केलं ना? माझं कोणावर प्रेम आहे तुला हे नाही बघता आलं का? हा,
अगं संगे मला मस्त ठाऊक आहे तुझा माझ्यावर लय जीवापाड प्रेम आहे, पण मी कधी तुला हटकलं का? हा संत्या तुझ्यावर लय प्रेम करीत होता बघ.
मी तुला माझ्या घरी मागणी घालायला बोलवलं होतं रे.
मागणी गायला आलो होतो मी.
कोणाची घातलीस? स्वतःची घालायला बोलवलं होतं मी तुला, त्याची नाही. बांधलीस मला त्याच्या गळ्यात.
अगं पण ते का, ते कारण नाही विचारणार का? ते कारण जाणून बी घेणार नाही. तू पार येडी झाली बघ.
तू असं नव्हतं करायला पाहिजे.
मला मान्य आहे. ऐक, कोणी बघायच्या आधी ना तुला मी सगळं सांगतो.
माझं बी तुझ्या जीवापाड प्रेम आहे. हा
का वागलास तू असं सांग ना मला, का वागलास मग?
सांगतो काय केलं त्याचं कारण तर ऐकून घे ना. हा खाली बस, सांगतो सगळं. अगं माझं पण तुझ्या जीवापाड प्रेम होत. इथं येऊन आपण भेटायचो, बोलायचो, हे कसं इसरन मी? हा
मग का केलंस असं सांग ना मला तू, का?
तुला तर माहिती आहे, बाप गेल्यापासून संत्या सगळी घरातली कामं उरकितोय आणि त्याची आई ते बी आजारी पडली बघ. संत्याला मी लहानाचा मोठा होताना बघितलाय ग. अगं बाप गेल्यापासून त्याने कसं ना कसं घर त्याने सांभाळलं की. आता आई मेल्यावर मला सांग त्याला कोण घास भरवीन ग? माया घरी पण 2 दिवस जेवला ना तर आई महिना 2 महिने सारखं तेच टुमणं लावून बसते बघ.
एवढा तुझा मित्रावर जीव होता, स्वतःच प्रेम त्याला देऊन टाकलंस तू.
अगं संगे प्रेम कुठं दिले? अगं ते पण माझा जीवाचा तुकडाच आहे की. आणि तू तर माझ्या जीव.
तुझा जीव तुझ्यापाशी आहे का आता? दुसऱ्याच्या घरी आहे ना आता.
संगे ह्या मनाला माहिती आहे आपलं प्रेम किती आहे ते. हा माझ्या डोळ्यासमोर आहे ना तू, ह्यातच मला लय आनंद आहे बघ. अगं पहिल्या प्रेमाची चावली ना ही आपल्या कस्तुरीच्या नजरेतून होती बघ. ती अशी समोर दिसली ना तर मन असं फुलायला लागत. हा तुला दररोज मी समोर बघन ना तेव्हा तेव्हा वाटणच मला की माझं प्रेम माझ्यासोबतच आहे. हा फक्त तू नावापुढचं नाव माय नसलं ना म्हणून काय झालं, पण तू माझीच असून सांगितलं.
कशी तुझी असन र, आता नाही राहिले मी तुझी. माझं लगीन दुसऱ्या बरोबर लावून दिलंस तू, आता त्याची झाले मी, तुझी नाही.
असू दे, ते मला काय माहित नाही संगे. संत्याच्या प्रेमा खातर मी लगीन लावून दिलं तुझे त्याच्याबरोबर, पण तू माझं प्रेम त्याच्यात बघ. चल जातो मी.
मी नाही बघू शकत तुझं प्रेम त्याच्यात, नाही बघू शकत.
संगे, आता असं चोरून भेटायची ही आपली शेवटचीच भेट असेल. जे काय असेल ना ते समाजाच्या नजरेतच आपण बोलत जाऊ. आता असं चोरून भेटायला नको.
बघितलंस ना, झाले ना मी दुसऱ्याची. तुझ्या ह्याच वाक्यावरून बघ मी तुझी राहिले का आता.
येतो मी.